Parbhani जिल्ह्यातील जिंतूर शहरात नगर परिषदेच्या वतीने एक जून पासून ते आज नऊ जून पर्यंत जिंतूर तालुक्यातील विविध ठिकाणी नगर परिषदेच्या वतीने जो पाणी पुरवठा केला जातो तो अत्यंत गचाळ पाणी पुरवठा येत आहे. त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात येत आहे. दरम्यान या ठिकाणी जिंतूर शहरातील काही भागामध्ये या ठिकाणी जे की अतिक्रमण हटावच्या मोहिमेअंतर्गत जे जेसीबीच्या माध्यमातून अतिक्रमण काढण्याचा भाग होता, त्यामुळे या ठिकाणी जेसीबीचा धक्का पाईपलाईनला लागला आणि बघता बघता या ठिकाणी जे नाल्याचे पाणी होते ते पाणी पाईपाच्या माध्यमातून स्वतः एकदम गचाळ व नालीमध्ये असलेला गचाळ पाणी हा नागरिकाच्या नळामार्फत घरामध्ये गेलेला. अनेकांच्या टाक्या या सीलबंद असल्या कारणाने त्या टाकीमध्ये डायरेक्ट पाणी गेलं आणि त्यामुळे या ठिकाणी नागरिकाचे आरोग्य धोक्यात आलेलं आहे. दुसरीकडे आपण बघितलं तर अनेक ठिकाणी जिंतूर शहरातील पाणी पुरवठा करणाऱ्या ज्या मोठ्या पाईपलाईन आहेत त्या देखील लिकेज मारलेल्या आहे. त्या लिकेज बघण्यासाठी नगर परिषद प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी देखील येत नसल्याची खंत या जिंतूरकरांच्या वतीने व्यक्त करण्यात येत आहे. तसेच आपण विचार केला तर या ठिकाणी अव्वाची सव्वाचे पाणी पुरवठ्याची दरवाढ करण्यात आलेली, मात्र नागरिकाला हवा तसा पाणी पुरवठा केला जात नाही. त्यामुळे अस्वच्छ पाणी येत असल्यामुळे खाजगी पाणी पुरवठा विक्रेत्यांकडून या ठिकाणी दररोज या ठिकाणी पंचवीस ते तीस रुपये खर्च करून या ठिकाणी पाण्याची तहान भागवण्याची वेळ येऊन ठेपलेली आहे. त्यामुळे एकीकडे महागाईचा दर एवढा मोठा प्रचंड वाढलेला आहे, तर दुसरीकडे या नगर परिषदेच्या वतीने अस्वच्छ पाणी येत असल्यामुळे नागरिकांना आर्थिक फटका बसत आहे. दुसरं आहे ठिकाणी परभणी शहरामध्ये एक कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण आढळून आला, त्यामुळे नागरिकांमध्ये एकीकडे भीतीचे वातावरण आहे. दुसरीकडे जिल्हा प्रशासन आरोग्य विभागाच्या वतीने नागरिकांनी सतर्क राहावं, सावध राहावं व तसेच या ठिकाणी नेहमी हात धुत राहावे व स्वच्छ पाण्यात प्यावे म्हणून आवाहन करण्यात येत आहे, जेणेकरून नागरिकांचे आरोग्य या ठिकाणी धोक्यात येऊ नये. या ठिकाणी सात तारखेला मुस्लिम धर्माचा सर्वात मोठा सण म्हणजेच या ठिकाणी ईद उल अझा बकरी ईद असताना त्या दिवशी देखील नगर परिषदेकडून अस्वच्छ पाणी पुरवठा केला जात असल्यामुळे नागरिकातून संताप व्यक्त केला जात आहे. काही नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं म्हणणं काय म्हणतात? क्या नाम है आपके?
मेरा नाम शेख इब्राहिम है. जो मैं यहाँ पे आए थे हम, जो मच्छर की मसला है, वो मच्छर जो डेंगू है, हमारे बच्चे बीमार गिर रहे हैं.
आप क्यों आए थे आप?
ना कोई पहले ब्यासी होता था, ना ब्यासी है ना कुछ है. अब पूरे गंदगी हो गई, ना कोई कर्मचारी आ रहा है गली में. मोटे मोटे डेंगू मच्छर हो चुके हैं, बच्चे बीमार हो गए हमारे गली के.
क्यों,
कुछ ना कुछ मसला है, कोई गंदा पानी है, गंदा कोई का ध्यान नहीं कर रहा, कोई पानी की वजह से पानी गंदा आ रहा नगर पालिका में.
कैसा पानी आ रहा?
पर पूरा गंदा पानी आ रहा, गडूल पानी आ रहा.
अच्छा, तुमने बोले क्या यहाँ पर?
आगे आए दो तीन बार चकरा मारे हम.
हाँ,
आज जो मिलना मौका है मिला है तो आप के सामने बोले कोई नहीं, कोई साहब नहीं मिला अभी, कोई नहीं मिला अभी.
कोई मिला क्या? साथ मिले कोई नहीं मिला.
अभी बोल क्या है, कोई मिल रहा नहीं, नगर पालिका वाले को कोई खाली नहीं है.
अच्छा, या ठिकाणी अनेक नागरिक तक्रार करून येत आहे, मात्र या ठिकाणी संबंधित जो अधिकारी आहे या ठिकाणी भेटत नसल्याची खंत नागरिकाच्या वतीने व्यक्त केलेली आहे. दरम्यान असेच या ठिकाणी काही नागरिकांशी देखील आपण संवाद साधलेला आहे, त्यांचं काय म्हणणं होतं ते पहा.
पाणी लय घाण येते. एक जून पासून पाणी इतकं घाणेरडं पाणी येते.
एका बाजूला कोरोना चाललाय लफडं आणि एका बाजूला हे असं घाण पाणी. म्युन्सिपाल्टीवाल्याने लक्ष घ्यायला पाहिजे, लक्षात घालायला पाहिजे काही त्याच्यात. लहान लहान मुलं आहेत, आरोग्य त्यांचं खराब होण्याची शक्यता आहे. विचार केला तर फार चांगलं होईल. पाण्याचं तर गंभीर परिस्थिती.
प्रशासकाच्या हाती कारभार आहे. जागोजागी पाईपलाईन फुटली आणि त्यातून या ठिकाणी गचाळ पाणी जात आहे आणि तो पाणी नागरिकांच्या घशात पोहोचण्याची तयारी ठेवत आहे. त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात येत आहे. त्यामुळे नगर परिषदेने तात्काळ या ठिकाणी स्वच्छ पाणी देण्यात यावे अशी मागणी जिंतूरकरांच्या वतीने करण्यात येत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.